हाय, परत एकदा नवीन टॉपिक, एकदम कॉमन सब्जेक्ट, सगळ्यांनाच प्रॉब्लेम असतो आणि खूप सगळ्या लोकांना त्याचा उपायसुद्धा माहीत नसतो, तो म्हणजे Darkcircles. Young जनरेशनमध्ये लेट नाईटपर्यंत चॅटिंग किंवा मोबाईलवरती रील स्क्रोल करणे, अंकल आंटीला फायनान्सचं टेन्शन किंवा मुलांच्या फ्युचरचं टेन्शन आणि ओल्ड एज लोकांना बॉडीतले काही डिफिशियन्सीजमुळे सर्वांना प्रॉब्लेम एकच होतो, तो म्हणजे Darkcircles. आजकाल खूप लवकरात लवकर Darkcircles यायला लागलेले आहेत. एक दिवसही तुमची झोप नाही झाली तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी तुम्हाला खूप सगळे Darkcircles दिसणार. सर्वात आधी बघूया Darkcircles होतात का बरं. डोळ्याच्या खालची स्किन खूप पतली असते, तिथे लवकरात लवकर पिगमेंटेशन होतं. खूप लोकांना डोळे चोळण्याची सवय असते, त्यामुळे पिगमेंटेशन एकदम जलद गतीने होतं. खूप लोकांना तिथे सनस्क्रीन लावण्याची सवय नसते, सनस्क्रीन न लावल्यामुळे तिथे लवकरात लवकर ब्लॅकनेस येतो. सो तो ब्लॅकनेस कमी होण्यासाठी आपण वेगवेगळे क्रीम वगैरे, म्हणजे पूर्ण बॉडीचंच पूर्ण फेसचंच वेगवेगळ्या क्रीम्स वगैरे अप्लाय करून काहीतरी वेगळंच एक मॅच तयार करतो. तिथे ब्लड सर्क्युलेशन जास्त होत नाही लेट नाईट जागल्यामुळे, त्यामुळे सुद्धा Darkcircles येतात. सो यासाठी एकदम इम्पॉर्टंट म्हणजे कॉमन, तुम्ही आठ तास तरी झोप घ्या आणि खूप सगळं पाणी प्या. सर्वात फर्स्ट खूप झोपा, म्हणजे सॉरी खूप पाणी प्या आणि आठ तास तरी झोप घ्या. सेकंड सॉरी थर्ड, जर तुम्हाला काहीच नाही रिझल्ट मिळत आहे हे सर्व करून, तर तुम्ही एकच उपाय करू शकता. aloeveragel घ्यायचा, जायफळ घ्यायचं. aloeveragel घरातला जो घराच्या बाहेर जो येतो झाडात, तो aloeveragel तुम्ही घेणार नाही आहात. aloeveragel बाजारातून किंवा मार्केटमधून जाऊन एका बॉटलमध्ये डब्बीमध्ये भेटतो, तो aloeveragel घेऊन यायचा. जायफळ असतं, जायफळाला बारीक पेस्ट करायची किंवा पेस्ट नाही केली तर बारीक पावडर करायची, aloeveragel मध्ये मिक्स करायची आणि फ्रीझरमध्ये दोन तासासाठी तरी स्टोअर करून ठेवायची, घट्ट होऊ द्यायची आणि एक महिना, पूर्ण एक महिना डेली अप्लाय करायचं. दिवसभरात ना कोणताही एक टाईम, दुपारी, सकाळी किंवा रात्री, कधीही कोणताही एक टाईम डेली अप्लाय करा पूर्ण डोळ्याखालच्या ह्या एरियात. सो लगेच तर तुम्हाला आज अप्लाय केला उद्या लगेच रिझल्ट भेटला असं तर होणार नाही. त्याच्यासाठी कन्सिस्टन्सी तुम्हाला गरजेची आहे, पेशन्स ठेवणं गरजेचे आहे. एक महिना तरी डेली अप्लाय करा, रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळतील. प्रत्येक एजमधल्या लोकांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळणार. सो ही होम रेमेडी नक्की यूज करा. खूप जास्त महागड्या क्रीम किंवा महागडे gel, under eye roll ons use करण्याची आता गरज नाही. सगळ्यात साधा सोपा विलाज करा. सेकंड, जर तरीसुद्धा तुमचे अंडर सॉरी Darkcircles कमी होत नाही आहे तर तुम्ही कच्चं दूध रोज सकाळी आणि रात्री ह्या दिशेने अप्लाय करायचं आहे. सो इथून स्टार्ट करून इथून स्टार्ट करून इकडच्या साईडला ह्या डायरेक्शनने अप्लाय करायचं रोज, त्याने सुद्धा बेस्ट रिझल्ट मिळतील. सो नक्की अप्लाय करा आणि जर तुम्हाला रिझल्ट आले तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच home remedies, skin care, hair care, वेगवेगळे सायन्स बेस्ड टिप्ससाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.